नमस्कार मित्रांनो, मी गौरव साळुंके आणि आपण पाहत आहात आदर्श Prime TV, बात जो जिंदगी बदलते. मित्रांनो, आदर्श प्राईम टीव्हीच्या Prime Business ह्या सिरीजमध्ये आपण अनेक व्यवसायांबद्दल माहिती घेत असतो. सुरुवातीला आपण अशा काही व्यवसायांबद्दल माहिती घेणार आहोत जे अल्पशा भांडवलात सुरू होतील आणि कोणीही ते करू शकेल. त्यात शिक्षणाची अट नसेल, कागदपत्रे खूप कमी प्रमाणात लागतील असे हे व्यवसाय आहेत. तर चला आज आपण अशा व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत जो कोणीही करू शकतो, फक्त मनात हवी इच्छाशक्ती. कारण इच्छाशक्तीच्या जोरावरच आपण अशक्य ते शक्य करून दाखवू शकतो. इच्छाशक्ती असेल तर काही शक्य आहे. त्यामुळे जर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर तुमच्या मनाची इच्छाशक्ती ही स्ट्रॉंग असायला हवी. तुम्ही हार न मानणारे व्यक्तिमत्व असायला हवे. तर चला आपण आजचा व्यवसाय जाणून घेऊ. आजचा व्यवसाय आहे फेरीवाला. फेरीवाला म्हणजे काय, तर बाबा हा खेडे असो शहर असो, प्रत्येक ठिकाणी गल्ली मोहल्ला असो, प्रत्येक ठिकाणी किराणा दुकान शॉप्स असतात. अशा शॉप्सना जो काही माल लागतो विक्रीसाठी तो माल त्यांना पुरवण्याचं काम हे फेरीवाले करतात. तर हे फेरीवाले काय करतात, तर होलसेलर, एजन्सीज आणि डिस्ट्रीब्युटरशिपवाल्यांकडून हा किराणा माल उचलतात आणि खेडोपाडी जाऊन, शहरांनी गल्ली मोहल्ल्याने जाऊन तो त्या किराणा दुकानदारांना पोहोचवतात. यामागे त्यांना चांगले असे नफा मिळतो. तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमच्याकडे अगोदर 2000 जरी असेल तरी तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकतात. एखाद्या एजन्सीमधून एका ठराविक प्रकारचा प्रोडक्ट घेऊन तुम्ही तो मग विक्री करू शकतात आणि त्यातून चांगलं प्रॉफिट मिळू शकतात. तुम्ही या व्यवसायाला खूप मोठ्या स्तरावर नेऊ शकतात. आज तुम्ही ज्या होलसेलरकडून, ज्या एजन्सीवाल्याकडून किंवा ज्या डिस्ट्रीब्युटरशिपकडून माल घेतात, तसे तुम्ही पुढे एखाद्या प्रोडक्टचे एजन्सी, डिस्ट्रीब्युटर होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला मेहनत आणि इच्छाशक्ती लागते फक्त. आणि ह्या धंद्यामध्ये मार्जिन खूप मोठी आहे, त्यामुळे तुम्ही फेरीवालेचा व्यवसायाचा नक्कीच विचार करू शकतात. जसे कोणतेही किराणा प्रोडक्ट असो, मग ते खाद्यपदार्थ असो, FMC product असो, कोणत्याही प्रोडक्टपासून तुम्ही सुरू करू शकतात आणि मग एकत्र करून मग याचं प्राथमिक स्वरूप तुम्ही सायकल म्हणा किंवा मोटरसायकल म्हणा यावर मालाची विक्री करू शकता. त्यानंतर तुम्ही एखादा छोटा रिक्षा पिकअप घेऊन मग तुम्ही तो माल विक्रीसाठी नेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक दिवसाचं रुटीन ठरवावं लागेल. आपल्याला आज ह्या मार्गाने जायचं आहे, उद्या त्या मार्गाने जायचं आहे, आज आपले एवढे दुकानं कवर झाले पाहिजे, असं मॅनेजमेंट करून तुम्ही ह्या व्यवसायाचं स्वरूप मोठ्या लेवलला नेऊ शकता. तर तुम्ही फेरीवाला व्यवसाय नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. अल्पशा भांडवलात हा व्यवसाय सुरू होतो आणि तुम्ही एक नवीन उद्योजक व्यावसायिक बनाल. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.